नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण डाळिंबाचा ज्यूस कसा बनवायचा तो पाहूया. या अगोदर वेगवेगळे प्रकारचे ज्यूस आपण केलेले आहेत, सर्वांची लिंक तुम्हाला ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर ते व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. मग वेळ न घालवता आपण डाळिंबाचा ज्यूस कसा बनवायचा तो पाहूया.
डाळिंबाचा ज्यूस बनवायला दोन मोठ्या आकाराची डाळिंब घेतली आणि एकदम फ्रेश होती. त्याच्या बिया तर बघा किती फ्रेश वाटतात आणि मेन म्हणजे डाळिंबाचा कलरच इतका सुंदर वाटतो, ज्यूस प्यावासा वाटेल एवढा सुंदर कलर आहे. आणि ज्यूस बनवायला पण खूप सोपं आहे. एक तर याच्या बिया काढून घ्या आणि चाळणीमध्ये ओता आणि मॅशरनी फक्त मॅश करा, म्हणजे फक्त ज्यूस खालती पडेल आणि बिया वरती राहतील, म्हणजे वेगळ्या राहतील, बिया वाटल्या गेल्या नाही पाहिजे. मी मिक्सरमध्ये करून घेणार आहे, पण जास्त वेळ आपल्याला याची पेस्ट तयार करायची नाही. एवढी काळजी घ्यायची की आतमधल्या बिया वाटल्या गेल्या नाही पाहिजे. अर्ध्या लिंबूचा रस याच्यामध्ये टाकायचा आणि चिमूटभर फक्त आपल्याला मीठ टाकायचं याच्यामध्ये, खूप मीठ पण टाकायचं नाही आहे, एवढंच मीठ घेतलेलं आहे मी. आणि साखर दोन चमचे घेतली आहे. तुम्हाला अगर साखर नसेल घ्यायची, फक्त याचं ज्यूसच प्यायचं आहे तर घ्या, पण थोडंसं गोड छान वाटतं आणि थोडंसं फक्त पाणी ओतलं आहे मी. आता मिक्सरला वाटून घेऊया. आता मिक्सरला वाटून घेतलं, खाली एक मी बाउल घेतलं आणि चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. बघा खूप मी बारीक केले नाही, जेणेकरून बिया वाटल्या गेल्या नाही आहेत. आता सगळं व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे, जेवढा ज्यूस आहे तेवढा खालती गाळून घ्यायचा. बिया बघा अशा वेगळ्या केलेल्या आहेत, खूप वाटल्या गेल्या नाहीत. सगळ्या बिया व्यवस्थित आता गाळून झालेल्या आहेत. आणि ह्या बियांचा सुद्धा खूप उपयोग आहे, म्हणजे ह्या बिया तुम्ही सुकवून अगदी याचा मुखवास म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता, म्हणजे जेवल्यानंतर थोडं थोडं तुम्ही खाऊ शकता, फक्त उन्हात सुकवून घ्यायला लागतं. आता सगळं गाळून झालं, आपलं ज्यूससुद्धा तयार झालेला आहे. हवं तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा बर्फ टाकून सुद्धा पिऊ शकता. आता आपण ग्लासामध्ये ओतून घेऊया. तयार झाला आपला डाळिंबाचा ज्यूस. बघा की खूप काही मेहनत नाही, पटकन सोपा बनवणारा हा ज्यूस आहे, तर नक्की बनवा. कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
मग कशी वाटली आजची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्यालाही प्रेस करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.